दिवसाची सुरुवात येशूबरोबर. एका सेमिनारला मी गेलो असताना त्या ठिकाणी देवाची दया आणि देवाची कृपा ह्यामध्ये काय फरक आहे ह्याची चर्चा चालू होती की दया आणि कृपा म्हणजे काय. आणि तिथलचे जे आमचे प्रशिक्षक होते त्यांनी खूप सुंदर उदाहरण दिलं की एक मुलगा संडे स्कूलमधून घरी आला आणि त्यांनी वडिलांना विचारलं की दया आणि कृपा का आहे? आणि त्याच्या वडिलांनी त्याला खूप सुंदर उदाहरण दिलं. त्याला असं सांगितलं की समजा तू खूप मोठी चूक केली आणि मलासुद्धा खूप राग आला तुझ्या चुकीचा, पण मी तुला क्षमा केली, ही दया आहे. क्षमा केल्यानंतर नंतर मी तुला आईस्क्रीमही खाऊ घातलं, ही कृपा आहे. जी गोष्ट आम्हाला आमची लायकी नसताना सुद्धा मिळाली ती कृपा आहे. दया म्हणजे एक आपण क्षमा करून टाकली त्या गोष्टीची, परंतु त्यानंतरही त्यापेक्षा जास्त आम्हाला मिळालं, ही देवाची कृपा आहे. आपल्या बघा की देवाचे वचन सांगते की आपण पापी असतानाच ख्रिस्त आपणासाठी मरण पावला. आपण पापी असतानाच, म्हणजे याचा अर्थ देवाने आपल्या पापाची क्षमा केली, आपल्यावर दया केली, परंतु त्यानंतर आपणा सर्वांना तारणाची संधी दिली, सार्वकालिक जीवन आपल्याला दिलं. ही देवाची कृपा आहे. आम्हाला आज अनेक लोक आहेत की जे पापी आहेत, ज्यांनी काहीतरी चूक केलेली आहे आणि देवाकडे जायचं नाही म्हणून ते चर्चलाही यायला तयार नाही. त्यांना असं वाटतं की आम्ही काहीतरी मोठी चूक केली, आम्ही पाप केलेलं आहे. खरोखर असेल, परंतु देव क्षमा करतो. आणि ह्याविषयी आम्हाला लोकांना सांगणं खूप गरजेचं आहे की देव जो आहे हा पापी लोकांसाठीच आहे. बघा, इफिसकरांस पत्र याचा दुसऱ्या अध्याय आणि 1 ते 10 वचनामध्ये पाऊल काय म्हणतो बघा. Ephesians chapter 2 and verse 1 to 10. ह्यामध्ये पाऊल असं म्हणत आहे की तारण हे देवाच्या कृपेने होतं. कोणी खूप चांगला आहे, कोणी खूप जास्त पापी आहे, असा फरक नाही. कोणी असं म्हणत असेल की मी रोज चर्चला जातो, मी आतापर्यंत 4 ते 5 वेळा संपूर्ण बायबल वाचलेलं आहे, मी खूप समाजसेवासुद्धा करतो, म्हणून तारण मिळणारच आहे असं नाही.
पौल म्हणतो की कोणी आढ्यता बाळगू नये म्हणून कर्मे केल्याने हे झाले नाही. लक्षात घ्या, ही देवाची कृपा आहे. तारण हे देवाची कृपा आहे. आज आपल्याला लोकांना तारणाबद्दल सांगण्याची गरज आहे. पाप केलं म्हणजे आपलं जीवन संपलं असं नाही. देव क्षमाशील आहे आणि तारण जे आहे हे सर्वांसाठी आहे. तुम्ही पाप केलं म्हणून सगळं संपलं असं नाही. तारण ही सर्वांसाठी आहे. सार्वकालिक जीवन हे सर्वांसाठी आहे आणि हीच तर देवाची कृपा आहे. आजचं देवाचं वचन आपल्यासाठी हे आहे, इफिसकरांस पत्र याचा दुसरा अध्याय आणि आठवं वचन, Ephesians chapter 2 and verse 8. तुमचे तारण कृपेनेच विश्वासाच्या द्वारे झाले आहे आणि हे तुमच्या हातून झाले नाही, तर हे देवाचे दान आहे. परमेश्वर करो आजचा दिवस तुमचा आशीर्वादित करो.